नमस्कार, माझे नाव नवनाथ धोंडिबा पोकळे, राहणार देवीनिमगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. महात्मा बसवेश्वर यांना सर्वप्रथम नमन. महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त राबवण्यात आलेल्या काव्य स्पर्धेमध्ये मी माझी कविता सादर करत आहे. कवितेचे शीर्षक आहे बाप विठ्ठल भासतो. कविता सादर करतो. राणी राबणार बाप मला पिकात दिसतो, राणी राबणार बाप मला पिकात दिसतो, दमूनिया बाप माझा सरी वाफ्यात बसतो, दमूनिया बाप माझा सरी वाफ्यात बसतो. येई फोड हातावर पाली खांदन कामाचा, येतो ओघळ कपाळी कष्टामधल्या घामाचा, तापलेल्या रानामध्ये झळा उन्हाच्या सोसतो, तापलेल्या रानामध्ये झळा उन्हाच्या सोसतो, दमूनिया बाप माझा सरी वाफ्यात बसतो. राबे उपाशी रानात नाही पायात वाहन, मुख वाळून गेले त्याला लागली तहान, दिनरात राबुनिया काळी जमीन कसतो, दिनरात राबुनिया काळी जमीन कसतो, दमूनिया बाप माझा सरी वाफ्यात बसतो. वेगाळल्या रानामध्ये मोठ पाण्याची सोडतो, ओल्या भिजल्या मातीचं बार हातानं मोडतो, आम्हा भुकेल्या लेकरा बाप दयाळू पोसतो, आम्हा भुकेल्या लेकरा बाप दयाळू पोसतो, दमूनिया बाप माझा सरी वाफ्यात बसतो. वाळलेल्या शरीराचा बाप डोंगरा एवढा, कल्पतरू बाप माझा बाप आभाळा एवढा, दंडातून चालताना गाळा मातीत फसतो, दंडातून चालताना गाळा मातीत फसतो, दमूनिया बाप माझा सरी वाफ्यात बसतो..... रानातल्या पाखराला नाही ठेवलं उपाशी, रान पाखराचं नातं कसं जोडलं बापाशी. रान पाहता दुरून, बाप बांधाव दिसतो. रान पाहता दुरून, बाप बांधाव दिसतो. दमुनिया बाप माझा, सरी वाफ्यात बसतो. अंगी मळका सदरा, जिन बापाच धावतो. लेकराच्या पोटासाठी रास धान्याची लावतो. कष्टकरी बाप मला, जणू विठ्ठल भासतो. कष्टकरी बाप मला, जणू विठ्ठल भासतो. दमुनिया बाप माझा, सरी वाफ्यात बसतो. सरी वाफ्यात बसतो. राणी राबणारा बाप मला पिकात दिसतो. दमुनिया बाप माझा, सरी वाफ्यात बसतो. सरी वाफ्यात बसतो. सरी वाफ्यात बसतो. धन्यवाद.